बाळासाहेब सर्वोदय खून प्रकरणातील आरोपी अमर शिंदे आतिश शिंदे आणि तानाजी शिंदे या तिघांना आज रोजी मेरबाण कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं होतं आणि पोलिसांनी त्यांच्या चार दिवसांच्या पोलीस कस्टडीची मागणी केली होती त्यापैकी आतिश शिंदे व तानाजी शिंदे या दोघांनी तलवार आणि कोयता याचा वापर केला होता असा त्यांच्यावर आरोप आहे त्या दोघांकडून यापूर्वीच हत्यार जप्त करण्यासाठी पोलीस कस्टडीची मागणी करण्यात आली होती ती हत्यारं पोलिसांकडून जप्त करण्यात कर आलेली होती आणि या रिमांड रिपोर्टमध्ये पोलिसांनी ती हत्यारं कोठून याचा तपास करायचा आहे आणि हत्याऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी ज्या गाडीचा वापर केलेला आहे ती गाडी जप्त अद्याप जप्त करणे आहे त्यासाठी पोलीस कष्टडीची के मागणी केली होती परंतु आम्ही न्यायालयाचे निदर्शनास असं आणून दिलं की ती जी काही हत्यारे आहेत ती रोहित या आरोपीने काढून दिलेली आहेत आणि रोहितने ती गाडी वापरलेली आहे आणि रोहित अद्याप पोलिसांच्या कस्टडीत आहे त्याला उद्यापर्यंत पोलीस कस्टडी आहे त्यामुळे गाडी कुठून आणली असा तपास रोहितकडेच होऊ शकतो या आरोपींकडे होऊ शकत नाही आणि यापूर्वी आरोपींना चार दिवसांची पोलीस कस्टडी सुनावलेली होती आणि त्यामुळे भरपूर संधी दिली गेलेली आहे आणि आता पोलीस कस्टडीचं कुठलंच कारण राहिलेलं नाही असा आमचा युक्तिवाद होता तो मान्य करून न्यायालयाने आरोपी पोलिसांची चार दिवसांच्या पोलीस कस्टडीची मागणी फेटाळली आणि आरोपींची न्यायालय न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे